मंदिराच्या खालील बाजूस पोलिसांचे वॉकी टॉकी सेंटर असताना नंदुरबारच्या वाघेश्वरी माता मंदिरातील दानपेटी चोरट्यांनी फोडल्याची घटना घडलेली आहे. दरम्यान CCTV कॅमेऱ्यात दोघे चोरटे कैद झाले असून या प्रकरणी नंदुरबार शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. नंदुरबारचे जागृत देवस्थान असलेल्या वाघेश्वरी माता मंदिर आहे. मंगळवारी मध्यरात्रीच्या सुमारास दोघा अज्ञात चोरट्यांनी मंदिराच्या कडी कोयंडा तोडून आत प्रवेश करीत दानपेटी फोडली. पहाटे नंदुरबार शहर पोलीस ठाण्याच्या गुड मॉर्निंग पथकाच्या कर्मचाऱ्यांच्या निदर्शनास ही घटना लक्षात आल्यानंतर त्यांनी तात्काळ वरिष्ठांना कळविले. चोरट्यांनी दानपेटीतील किरकोळ रक्कम व मातेच्या मूर्तीची नाकातील नथनी लांबविली. या प्रकरणी नंदुरबार शहर पोलीस ठाण्यात मंदिराचे सेवेकरी असलेले मयूर मराठे यांनी फिर्याद दाखल केली आहे. त्यानुसार पोलिसांनी अज्ञात दोघा चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल केला. रात्री ते पहाटेच्या सुमारास घडलेल्या या घटनेने खळबळ उडालेली असून चोरट्यांनी मंदिरात प्रवेश केल्यानंतर 3 CCTV कॅमेरे वाकवल्याचे निदर्शनास आलेले आहे. चोरट्यांनी मंदिराच्या मागील बाजूस असलेल्या दगडांवर चढून प्रवेश केला. चोरटे साधारणतः 18, 20, 22 वर्षे वयोगटातील आहेत. त्यांनी प्रथम मातेच्या मंदिरात पाणी पुरवठा करणाऱ्या प्लास्टिकच्या पाईपांची तोडफोड केली. नंदुरबारच्या वाघेश्वरी मातेच्या मंदिराच्या खालील बाजूस पोलिसांचे वॉकी टॉकी सेंटर आहे. या सेंटरमध्ये 24 तास कर्मचारी नियुक्त असतो. असे असताना मंदिरात चोरी झालीच कशी, असा यक्ष प्रश्न भाविकांना उपस्थित होऊ लागलेला आहे.